खून केला पत्नीचा, बनाव केला दरोड्याचा. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि आजरा पोलिसांनी संयुक्त तपास करून 24 तासात फिर्यादी पतीला ठोकल्या बेड्या. कोल्हापूर आजरा तालुक्यातील मडिलगे येथे पत्नीचा खून करून दरोड्याचा बनाव करणारा सुशांत गुरव वय वर्ष 33 याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि आजरा पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत 24 तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणून फिर्यादी आरोपीलाच बेड्या ठोकल्या. मडिलगे येथे भरवस्तीत दरोडेखोरांनी पूजा सुशांत गुरव वयवर्ष 33 या महिलेचा खून करून तिच्या अंगावरील दागिन्यांसह 10,35,000चा ऐवज लंपास केला होता. याची फिर्याद आजरा पोलिसात दिली होती. घटनास्थळी पोलीस अधिकारी रामदास इंगवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी भेट दिली होती. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीने शोध घेत ठशाचे नमुने घेतले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि आजरा पोलिसांनी संयुक्त तपास करीत असताना या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्यादीकडे चौकशी केली असता फिर्यादी हा खून दरोडा पडल्याचे भासवीत होता. फिर्यादी हा बनाव करीत असल्याचे तपासात पथकाला निदर्शनास आले. यावेळी फिर्यादीकडून प्रात्यक्षिक करून घेत असताना त्याने दिलेला जबाब आणि प्रात्यक्षिक यात संशय निर्माण झाल्याचे आढळले. त्यामुळे फिर्यादीवर संशय वाढल्याने घटनास्थळावरील परिस्थिती, भौतिक पुरावे व गोपनीय माहितीच्या आधारावर फिर्यादी आणि साक्षीदार यांच्याकडे मोठ्या कौशल्याने तपास केला असता सदरचा गुन्हा फिर्यादीने केल्याचे निष्पन्न झाले. आरोपी सुशांत गुरव याने काही लोकांच्याकडून आणि बँकेकडून कर्ज घेतले होते. तो कर्जबाजारी असल्याने घेतलेले कर्ज आणि देणी भागवण्यासाठी आरोपी हा पत्नी पूजाकडे असलेले दागिने मागत होता. तसेच त्याला असलेल्या सोरायसिस या आजारावर औषधोपचार करूया असे म्हणत होता. रविवारी दिनांक 18 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी सुशांत गुरव आणि पत्नी पूजा यांच्यात वादावादी होऊन पत्नी पूजा हिने तुमच्या आजोबांच्या आजारपणावेळी दागिने गहाण ठेवले होते, आत्ता मिळणार नाहीत, तुम्हाला काय करायचं ते करा असे म्हणताच आरोपीने रागाच्या भरात घरात असलेल्या दगडाने आणि फावड्याने पत्नी पूजा हिच्या डोक्यात मारून गंभीर जखमी करून ठार मारून दरोड्याचा बनाव रचल्याची कबुली दिल्याने सदरचा गुन्हा मोठ्या कौशल्याने तपास करून फिर्यादी हाच आरोपी असल्याचे निष्पन्न करून 24 तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणला.
सदरचा गुन्हा पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, आजरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यमगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संतोष गळवे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.